श्रोतेहो नमस्कार. ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आपण ऐकणार आहोत. प्रेमा काय दिले तू मला, भाग पहिला.
भल्या सकाळी प्रेमकथा हा चिंतनाचा विषय कसा काय असू शकतो असा अचंबा तुम्हाला वाटेल. पण पुराकथा, मग त्यांचा विषय काहीही असो, आपल्या चिंतनाला चालना कशा देतातच हे बघणं मोठं गमतीचं असतं. आपल्या मानसिक सामाजिक गरजांमध्ये प्रेमाचं स्थान अगदी महत्त्वाचं. साधारण प्रत्येकाला अगदी साहजिकपणे प्रेम करायला आवडतं आणि करून घ्यायलाही आवडतं. बघा ना, लोकप्रिय साहित्य, सिनेमा पाहिला की लक्षात येतं की असा सिनेमा, मग तो प्रणयप्रधान असो की धाडस धुंद, त्याची मध्यवर्ती थीम असते प्रेम, प्रेम आणि प्रेम. जसं मूळ पेय एकच असतं, मग ते कसल्याही घाटाच्या कुठल्याही थाटाच्या पेल्यात ओतलं जावं. आणि या पेल्यांचं म्हणजे कथांच्या घाटांचं आणि थाटांचं वळण पडतं कुठून? अर्थात आपल्या पुराकथांमधून. अशाच तीन वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या आणि नमुनेदार ग्रीक गोष्टी आज आपण बघूया. नमुनेदार म्हणजे आपल्या लोकप्रिय साहित्यांमधून प्रेमपुराकथांच्या ज्या आवृत्त्या बघायला मिळतात त्या सरसकट याच नमुन्यावर हुकूम असतात. पण लक्षात घ्या बरं का, या कथांमध्ये प्रेमा भाग्य दिले तू मला असा प्रणयरम्य अंदाज मात्र बघायला मिळेलच अशी खात्री देता येत नाही. कदाचित प्रेमा काय दिले तू मला अशी कधी बुचकळ्यात पडलेली तर कधी आर्त विचारणा अनुभवायला येईल. या तिन्ही कथांमध्ये येणारी ग्रीक नावं आपल्याला अपरिचित वाटतील, पण त्यांना काही फरक पडत नाही, कारण गोष्टी मात्र आपल्याच वाटतील. पहिली आहे इरॉस आणि सायकी यांची कथा. गोष्ट खूपच जुनी, पण इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात अप्युलियसच्या साहित्यात ती प्रथम लिखित स्वरूपात आढळते. इरॉस म्हणजे लॅटिनमध्ये क्युपिड आणि संस्कृतमधला मदन, प्रेमाचा देव. इरॉस हा ग्रीक ऑलिम्पियन प्रेमदेवता अफ्रोडायटी हिचा मुलगा. मदन शरसंधानानं प्रेमिकांना प्रेमात पाडणं हे त्याचं काम. तर सायकी म्हणजे शब्दशः आत्मा, म्हणजे शारीर प्रेमाच्या एकदम विरुद्ध टोक, नेहमी प्रसन्न आणि निरंतर आनंदात राहणारा आत्मा. एका राजाची ती सर्वात धाकटी राजकन्या. साऱ्या त्रिभुवनात ती सुंदर होती, एवढी सुंदर की तिच्यापुढे साक्षात ॲफ्रोडायटी देवता फिकी पडली. ॲफ्रोडायटीची कोणाला आठवणच येईनाशी झाली. तिची मंदिरं ओस पडली. तिच्या वेदीवर धूळ आणि जुन्या आरत्यांची राख साठू लागली. आपल्याला मिळणारा मान या सामान्य मर्त्य मुलीला मिळतो म्हणजे काय? अफ्रोडायटी अगदी पिसाटून गेली. तिला हे सहनच होईना. ते काही नाही, ही निर्लज्ज कार्टी एखाद्या घृणास्पद कुरूप प्राण्याच्या प्रेमात पडली पाहिजे.
मग तिनं लगेच आपल्या मुलाला इरॉसला त्याचा मदनबाण घेऊन त्या कामगिरीवर पाठवलं. तर कुठलं काय, सायकीला पाहिल्यावर इरॉसचा मदनबाण त्याच्यावरच बॅकफायर झाला की शिकारी खुद यहाँ शिकार हो गया. इरॉस स्वतःच तिच्या प्रेमात आकंठ बुडून गेला. अर्थात त्या हुशार मुलानं आईला याचा काही पत्ता लागू दिला नाही. सायकीच्या आईवडिलांनी तिच्या भविष्यासाठी ओरॅकल ऑफ डेल्फीचा कौल मागितला. जुन्या ग्रीसमध्ये ओरॅकल ऑफ डेल्फी याचं प्रस्थ मोठं. आपल्या परंपरेप्रमाणे तिथेही देवी देवतेला कौल लावून काय उत्तर येईल त्याप्रमाणे सगळी लहान मोठी कामं केली जात. ओरॅकल म्हणजे शकून, दैवी संकेत, आणि डेल्फी गावचं हे ओरॅकल. पण आईवडिलांना ना ॲफ्रोडायटीचं कारस्थान माहिती होतं ना इरॉसचं सायकीच्या प्रेमात पडणं. तर या ओरॅकलनं सायकीसाठी मोठा भयंकर कौल दिला. सायकीला सोडून द्यायचं होतं. कसं? तर काळे कपडे घालून निर्जन पर्वत शिखरावर, तेही एकटीला. आणि मग तिथून तिचा नवरा तिला घेऊन जाणार होता. आणि मोठा भयंकर असणार होता तिचा नवरा. सर्वसामान्य नाही तर देवांहूनही शक्तिशाली असा एक भयंकर पंखधारी साप असणार होता तो. सायकीचे आईवडील तर दुःखसागरात बुडून गेले. तिथे बिचाऱ्या सायकीची काय कथा. आपल्या मुलीला जिवंतपणी कबरीत ढकलावं तशा जड अंतःकरणाने आईबापांनी तिला तसं सोडून दिलं. सायकीही घाबरली होती. धडधडत्या अंतःकरणानं आता आपल्या नशिबात काय लिहून ठेवलंय त्याची वाट ती बघू लागली. अंधार पडला तशी तिची कथा पुढे सुरू झाली. ती काय ते आता बघूया उद्या.
श्रोतेहो, प्रेमा काय दिले तू मला, ग्रीक प्रेमपुरा कथांबद्दलचं lalita barve यांचं चिंतन आत्ताच आपण ऐकलं. हा होता भाग पहिला. निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.